सामनगाव रोड येथील रस्त्याची दुरावस्था, मनपाच्या अधिकाऱ्यांनी केली पाहणी. 2 महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे प्रभाग क्रमांक 19मधील सामनगाव पॉलिटेक्निकल रोडची अतिशय दुरवस्था झाली असून त्यामध्ये मोठमोठे खड्डे व पावसाचे तळे साचलेले आहेत. अवतीमळा येथील कुबेरेश्वर महादेव मंदिर परिसरातील रस्त्यावर पावसाचे पाणी साचून आहे. या रस्त्यावर होणारी वाहतूक संपूर्ण पाण्यातून होत असून नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे त्यांनी माजी नगरसेवक कन्हैया साळवे यांना बोलवून परिस्थितीची दाखवली. साळवे यांनी नगरपालिका बांधकाम विभाग अधिकारी यांना बोलवून परिस्थिती दाखवली. अधिकाऱ्यांनी 2 दिवसात सदरचे समस्या दूर करण्याचे आश्वासन दिले. सदरची समस्या दूर न झाल्यास साळवे त्याच पाण्यात उपोषणाला बसणार होते. ही माहिती मनपा अधिकारी यांना समजल्याने सामनगाव रोडची पाहणी करून काय उपाययोजना करता येईल याची माहिती साळवे यांना बोलवून पावसाचे प्रमाण कमी झाले की 2 ते 3 दिवसात कामाला सुरुवात करू असे मनपाचे बांधकाम अधिकारी सुरेश पाटील यांनी सांगितले.
पाटील साहेबांनी शब्द दिलेला आहे. नाशिक महानगरपालिका बांधकाम विभागाचे जे डेप्युटी आहेत आणि पाणी पुरवठा पण तुमच्याकडे वाटतं ना? अजून कुठलं डिपार्टमेंट आहे?
अजून आलं तर घेऊ ना.
बर, पाणी पुरवठा असे दोन दोन विभाग त्यांच्याकडे दिलेले आहेत. ते त्याचे डेप्युटी आहेत, प्रमुख आहेत नाशिक रोडचे. तर मग त्यांना मी विनंती केली होती, त्यांनी मला शब्द दिलेला आहे 2 दिवसामध्ये देणार आहे, सर्व काम करून देणार आहे. म्हणून साहेब, आज आम्ही जरी समाधान झाले, परंतु 4 दिवसाच्या आत ते काम नाही झालं, मी तर पाण्यात बसेल, पण तुम्ही जिथे कुठे असाल तिथून तुम्हाला उचलून आणून तुम्हाला सुद्धा मी पाण्यात बसेल हं. हे लक्षात घ्या. अरे जनतेसाठी, जनतेने आम्हाला इथे सेवा करण्याची संधी दिलेली आहे.
तुम्हाला म्हटलं ना, आपण दोघंही बसू.
हा, ठीक आहे.
यावेळी प्रभागातील नागरिक बबलू खेडकर, रूपक चव्हाणके, हरीश अवते, नरेश अवते, कैलास भगवान, संदीप वाघ, विशाल सोनवणे, मनोहर आंधळे, सचिन धात्रक, शरद अरिंगळे, प्रकाश हिंगणे, संदीप सोनवणे, बाप्पू सोनवणे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. AMP news network, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.